नमस्कार, आज आपण आखाड स्पेशल झणझणीत मटण करी आणि मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवणार आहोत. एका तासाच्या आत मटण करी आणि मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवून तयार होते. तर आज आपण कुकरमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात मटण करी बनवणार आहोत आणि त्याचसोबत आपण बाजरीची गरमागरम भाकरी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मटण मॅरिनेट करूया, म्हणजेच मटण आपल्याला दही आणि मसाल्यांमध्ये मुरवत ठेवायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तीन चमचे घट्ट दही घेतलेलं आहे. मी हे दही घरी तयार केलेलं आहे, तुम्ही रेडीमेड दह्याचा सुद्धा वापर करू शकता. दीड चमचा मी इथं अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट आपल्याला जास्तीची घ्यायची आहे. त्यानंतर एक टेबलस्पून धने पावडर, पाव चमचा हळद, थोडंसं जिरं घालायचं आहे, काळी मिरी पावडर थोडीशीच घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मी कसुरी मेथी हातावर व्यवस्थित चोळून घालायची आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर, एक चमचा मी घरी तयार केलेला गरम मसाला घातलेला आहे, तुम्ही मटन मसालासुद्धा घालू शकता. एक हिरवी मिरची आपल्याला तोडून घालायची आहे, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर मटण आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये घालूया. मटण आणि सर्व मसाले एकजीव करून घ्यायचं आहे. मटणाला सर्व मसाले व्यवस्थित कोट झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, झाकण ठेवायचं आहे. मटण आपल्याला अर्ध्या तासाकरता मुरवत ठेवायचं आहे. कमी वेळ असेल तर तुम्ही दहा मिनिट सुद्धा मुरवत ठेवू शकता. त्यानंतर इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. मॅरिनेट करताना आपण दही घातलेला आहे, त्यामुळे मी एकच टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित साल काढून कट करून घ्यायचा आहे. जो कांद्याचा पांढरा भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पातळ स्लाइसमध्ये आपण कांदा कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा कट केल्यानंतर हाताने आपल्याला सर्व लेयर्स व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहे. टोमॅटो सुद्धा कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर सुद्धा. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. इथं आपली पूर्वतयारी झालेली आहे. आता तेल कडकडीत गरम झालं की कांदा आपल्याला व्यवस्थित जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा तळत असताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित तळला जातो आणि त्याला रंगसुद्धा छान येतो. आता कांदा छान ब्राऊन कलरचा झालेला आहे, आपण कांदा काढून घेऊया. त्यानंतर इथं मी काजूसुद्धा फ्राय करून घेणार आहे. तर इथं मी आठ ते दहा काजू घेतलेले आहे. काजू घातल्यामुळे मटण करीला चव जबरदस्त येते, तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला काजू घालायचे नसतील तर तुम्ही बदाम किंवा सुकं खोबरंसुद्धा तळून घालू शकता. आता आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि इथं आपण मटण करी आणि मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवत आहोत. जास्त मेहनत न घेता कमी वेळामध्ये मटण करी कुकरमध्ये कशी बनवायची ते बघूया. ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला तेच तेल घ्यायचं आहे. इथं मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत.
दोन तमालपत्र, एक चक्रफूल, चार लवंग आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. दोन हिरवी इलायची घेतलेली आहे. खडे मसाले आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक टोमॅटो आपण कट करून घालायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपण झाकण ठेवूया, म्हणजेच टोमॅटो सॉफ्ट होईल. इथे तुम्ही टोमॅटोची प्युरी करून घातली तरी सुद्धा चालेल. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. टोमॅटो आहे तसाच आहे, अजिबात सॉफ्ट झालेला नाही. घेतानाच मी टोमॅटो पिकलेला आणि ताजा घेतला होता तरी सुद्धा टोमॅटो अजिबात शिजलेला नाही. असं का झालं असेल? तुमच्यासोबत कधी असं झालेलं आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. मटण व्यवस्थित मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा तास मी मटण व्यवस्थित मुरवत ठेवलं होतं. मटण आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. दोन ते तीन मिनिट मटण मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण फ्राय केलेला कांदा घालणार आहोत. थोडासा कांदा इथं घातलेला आहे, बाकीचा कांदा आहे त्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. पुन्हा आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्राय केलेला कांदा आणि काजू आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला आणखी एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे मगजबी. मगजबी घातल्यामुळे करी जबरदस्त चवीची बनवून तयार होते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाटण तयार करायचं आहे. जर तुम्हाला मगजबी घालायचे नसतील तर तुम्ही एक चमचा खसखस सुद्धा घालू शकता. वाटण तयार आहे. इथे आपण कांदा आणि काजू तेलामध्ये फ्राय करून घेतले, त्यामुळे वाटण तेलात परतून घेण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर आपण मटणमध्ये वाटण घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान तेल सुटलेलं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे आणि व्यवस्थित परतून घेतलं. मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा आपल्याला मटणमध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कढईमध्ये मी एक ग्लास पाणी कडकडीत गरम करून घेतलं. ते पाणी आता आपल्याला कुकरमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण थोडंसं मटण वाफेवर शिजवून घेतलं, त्यामुळे चार शिट्ट्या पुरेशा आहेत. मटण शिजतंय तोपर्यंत आपण मस्त गरमागरम बाजरीची भाकरी कशी बनवायची ते बघूया. इथे मी मोठ्या परातीमध्ये तीन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. बरेच जण भाकरी बनवताना मीठ घालत नाही. जर तुम्हाला मीठ घालायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ मळण्याकरता रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला गरम पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. सुरुवातीलाच एकदम सॉफ्ट असं पीठ मळायचं नाही, नाहीतर भाकरी बऱ्यापैकी फसण्याची शक्यता असते. इथं मस्त घट्ट असा गोळा तयार करून घेतला. जेव्हा आपल्याला भाकरी तयार करायची तेव्हा छोटासा गोळा घ्यायचा, थोडंसं पाणी लावायचं आहे आणि एकदम सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही हे पीठ मळून घ्याल तितकी जबरदस्त भाकरी बनवून तयार होते. मऊसूद आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही भाकरी तयार करू शकता. हातावर आपल्याला गोलाकार द्यायचा, त्यानंतर दोन्ही हातामध्ये गोळा घेऊन चपटा करून घ्यायचा आहे.
परातीमध्ये थोडंसं बाजरीचं पीठ घालायचं, हाताला सुद्धा बाजरीचं पीठ लावायचं आहे आणि आपल्याला मस्त भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी छान गोलाकार एकसारखी थापता यावी त्यासाठी सुरुवातीला आपण कडेने भाकरी थापायची आहे, म्हणजेच ती मध्ये पातळ होत नाही, एकसारखी भाकरी थापल्या जाते. हव्या त्या आकारामध्ये छोटी मोठी भाकरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथं मी मोठी भाकरी तयार करणार आहे. त्यानंतर हातावर भाकरी अलगद उचलायची आहे. पुन्हा पीठ आपल्याला परातीमध्ये व्यवस्थित पसरवायचं आहे आणि पुन्हा आपण भाकरी थापून घेणार आहोत. जर तुम्हाला कोणतीही भाकरी बनवताना टेन्शन येत असेल किंवा भीती वाटत असेल, जशी मला सुरुवातीला भाकरी बनवताना भीती वाटायची, तर सुरुवातीला छोट्या छोट्या भाकरी बनवून बघायच्या. त्यानंतर प्रॅक्टिसने आपल्याला अशा पद्धतीने मोठी भाकरी तयार करता येते. भाकरी थापून झालेली आहे. दोन्ही हातावर अलगद भाकरी आपल्याला उचलून घ्यायची आहे. त्यानंतर तव्यावर भाकरी टाकायची. त्यानंतर लगेच आपल्याला भाकरीला पाणी लावायचं आहे. तुम्हाला मस्त खरपूस भाकरी हवी असेल तर तुम्ही लोखंडी तव्याचा वापर करा. लोखंडी तव्यावर भाकरी छान तयार होते. मी नेहमी भाकरी बनवताना लोखंडी तव्याचाच वापर करते. त्यानंतर भाकरीवरनं थोडीशी ड्राय दिसायला लागली की आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या उलटण्याच्या मदतीने आपण भाकरी उलटून घेणार आहोत. आता भाकरी होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरीसुद्धा तयार करून घेऊया. बाजरीची भाकरी असो, ज्वारीची भाकरी असो किंवा नाचणीची भाकरी असो, जितकं व्यवस्थित तुम्ही पीठ मळून घ्याल तितकीच परफेक्ट भाकरी बनवून तयार होते. हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या भाकरी आपण तयार करू शकतो. भाकरीची दुसरी बाजू तुम्ही बघू शकता, मस्त भाजून तयार झालेली आहे. आता आपण भाकरी डायरेक्ट फ्लेमवर भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला डायरेक्ट फ्लेमवर भाकरी भाजून घ्यायची नसेल तर तुम्ही तव्यावर सुद्धा भाकरी भाजून घेऊ शकता. गावाकडे मस्त चुलीवर भाकरी बनवल्या जातात, त्या चवीला अप्रतिम लागतात. जर तुम्ही या पद्धतीने भाकरी बनवली तर गॅसवरची भाकरीसुद्धा रुचकर लागते. नक्की ट्राय करा. भाकरी मस्त दोन्ही साईडने आपण खरपूस भाजून घेतलेली आहे. भाकरी गरम असल्यामुळे मला व्यवस्थित दाखवता आली नाही. अशाच पद्धतीने आपण सर्व भाकरी तयार करून घेऊया. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही भाकरी बनवली तर तुम्ही एक काय शंभर भाकरी जरी बनवल्या तरी त्या परफेक्टच येतील, गॅरंटी आहे. दिलेल्या सर्व टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. मी तीन वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्याच्याबरोबर मोठ्या आकाराच्या चार आणि एक छोट्या आकाराची भाकरी तयार झालेली आहे. चला तर एक भाकरी मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजेच तुम्हाला अंदाज येईल की किती परफेक्ट भाकरी तयार झालेली आहे. अगदी खरपूस आणि तितकी सॉफ्ट ही भाकरी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा या प्रकारे भाकरी नक्कीच ट्राय करू शकता. इथे आपल्या बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. कुकरला चार शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, त्यानंतरच झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली आखाड स्पेशल झणझणीत मटण करी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये घरगुती मसाल्यामध्ये आपण तयार केलेली आहे. रंग बघू शकता, करीची कन्सिस्टन्सी बघू शकता किती परफेक्ट आलेली आहे. अगदी हॉटेल आणि ढाब्यावर मिळते त्यापेक्षा सुद्धा जबरदस्त चवीची मटण करी आपण तयार केलेली आहे. मटणसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मटण करी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर पटकन गरमागरम मटण करी आणि बाजरीची भाकरी सर्व करूया. याआधी मी आपल्या चॅनलवर मटन रेसिपी आणि चिकन रेसिपी शेअर केलेल्या आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. अगदी तासाभराच्या आत आपण आखाड स्पेशल बेत तयार करू शकतो. गावरान चव, झणझणीत ग्रेव्ही आणि गरमागरम भाकरी ह्यापेक्षा परिपूर्ण जेवण काय असू शकतं नॉनव्हेज प्रेमींसाठी. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. इथे आपण मटण करी बनवलेली आहे, याच पद्धतीने तुम्ही चिकन करीसुद्धा बनवू शकता. नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी योगिता's किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.